नमस्कार मित्रांनो, मी अमित गाडीगावकर, Malvani AMIT या यूट्यूब चॅनल तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, संध्याकाळच्या वाजले 7:30, ऑलमोस्ट रात्र झाली आहे आणि मागे बघू शकता पूर्ण अंधार झाला आहे. आणि आता आम्ही चाललो आहे व्हाळात खेकडे पकडायला, मी आणि नाना. गेले 2-3 दिवस खूप पाऊस पडतो आहे, तर बघूया आज किती खेकडे मिळतात, चढणीचे खेकडे. तर चला तुम्हाला सुद्धा दाखवतो आजचा हा थरारक अनुभव व्हाळातला. पूर्ण किर काळोखा मागे तुम्ही बघू शकताय बघा, व्हाळाचा आवाजसुद्धा तुम्हाला येत असेल. तर चला जाऊया, बघूया काय मजा येते आजच्या या व्लॉगमध्ये.
ही वाट एकदम बेकार ऐकलं तरी बरी आहे. ही बघा आतमध्ये जावता नाही आता कळत नाही काही जावता माका काय, त्यामुळे जरा बाजार नाही.
हे वेगळी वाटा.
ही वेगळी आहे. म्हणजे ह्या वाटेने गेले नाही होय, तर सुंदर या वाटेने गेले ऐकलं, तर मी नाही या वाटेने गेले.
हां हां, आहे ना गेलेले.
एक वाट स्ट्रेट वाट आणि एक ती लय पुढे गेली आहे, त्यांच्या जाऊन उपयोग नाही आहे.
हां
मधी वाट आहे ते माका माहीत नाही, पण आता कुठून काढते बघूया गावता काय. हेच असते बघदोर तिथून गेले असं समजणार नाही ऐकलं. ही वाळी गेली आपल्या त्या कळला काय कधीच्या पोरां हे धरून कुरलं राहणार नाही.
हां,
काय बघूया. मोठा कोण काय असलं तर जमा
मस्त थंय.
असं तर तरी काय बघू का बॅटरी बॅटरी मार पायाखाली तर आपण भार गाठूया आई समाजाची नाही ना तर नको तिकडे कोणत्या चान्स मारती
वाट सापडत नाही, बघूया. सापडले फायनली वाट. वेगळ्या रस्त्याने आम्ही आलो जंगलातल्या एका. बघा सगळं जंगल आहे, काळं कुठं सर्व अंधार आहे आजूबाजूला. एक खुणा टाकलेली आहे मध्ये, ह्या वाट येताना कळायला.
बघू
हे बघा,
होतो.
हे बघा इथे एक पुन्हा ठेवतं की काय?
होय होय, ते पहिल्यांदाच गेली आपल्या वाटा गेली.
हां, नवीन वाटेने आलो मित्रांनो, त्यामुळे ह्या सर्व आम्ही पुन्हा ठेवत जातो आहे बघा. म्हणजे हरवलो तर आम्हाला कळेल. अरे काठी.
जेवण आपलं चांगलं आणलं लक्कर. हां, लक्की आणलं एकदम लक्की आणलं.
आहे ना एक वाटा आणि हय वरती एक वाट गेलेली.
लक्षात ठेवा. वरण वाट लागली 15 मिनिटात असलं ना पडली तर वाट लागली. बरोबर लक्षात घ्या ना, सामान ठेवून देतो का अडकन तर झालं.
रवात बघ. चला.
चौकशी काय काय करू नको चुकता बिंदास उतरतो, काहीच नाही पाणी मोठं. काय फक्त उतरत मोबाईल सरळ ठेवलं. हां,
होय पकडलं.
आपण खाली नको जायचं तुका भीती गमक तरी होई हात घालू. थांब, तू खाली गेलं तर बरोबर कळणार माका. बघा बरोबर लक्ष दे. त्याच्या आई घेऊ भाऊ चरका बिरका मेल्या. बघा लक्षात दे, लक्षात दे, पटवते सगळं. कोण नाही ना बघ पुढे. आता इथं तो परीक्षा बघा त्याची मोठी कुर्ली आहे बघ, गेली असली तर होय. लक्ष दे बरोबर.
पळाली वाटत.
काय रे मेल्या, हे बघ
अरे बाबा,
नाही का तुका मोठी आहे कुठली तेच काय.
<laughs> काळी आहे ना रे, सेम सेम वाटतं ती.
आता मार तकडे तकडे बाजू
मित्रांनो फायनली एक कुर्ली आम्हाला सापडली आहे, खूप मोठी. तर ते आम्हाला पटापट सापडतात कुर्ल्या.
नको नको पिशवी पिशवी बघ ते थोड्या खाली गमली.
वा, मोठी अरे ही पण.
बंद कर ना, बॅग बंद कर ना तू. पकड धरून घाबरा नको. थांबतो.
तुका दिसतात कसे माका दिसत.
दिसणार, थांबतो, काही करू नको. चौकात बॅटरी मारतो. बरं, आता बॅटरी माझी पडली होती का? तकडे बघ तसंच. तू हाताने मारू शकता ना बॅटरी. थांब, बरोबर जाऊन तू टेन्शन घेऊ नको. मोबाईल संपवायचा नाही तू?
खाला काय?
मोबाईल संपणार नाही बॅटरी. तर ह्याला तर तोंडा उडा ठेवू नको. हा, माझ्या गेला अंडे काय
तात तात.
तोंड उडा ठेवू नको.
हा मासो
जाऊ दे, तू टाकू.
खाणार नाही, खात ना, खाय चावणार नाही ना हो.
खाणार पिशवी आणले होते पण ते उपयोग नाही. पिशवी कुठं राहणार त्याच्यात थांब, तुझं काढ नको, धर तो तुला तावात अंगात तुझ्या कुर्ली अंड्याच्या तावात बारकी पिशवी आणले होते रे.
त्याच्यात हा.
हा चल, थोडे मोठे होते बघ मग ती फुकट गेले अंड्याचे. हे बघ अमित, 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 हे बघ बॅटरी मारशी, पकड, सोडू नको.
अरे बाप, केवढी मोठी. दे दे हो हो, दिव दिव, एवढी मोठी.
धरलं.
थांबा.
हां, सावकाश, काय करू नको. जायला माझ्यावर माझ्यावर बॅटरी दे, बॅटरी दे. खरी गेली बघ, उठ बाजूला. तसंच राहू, हलवू नको, हलवू नको, थांब, हलवू नको, तू हलवू नको, तसंच राहू, तसंच राहू. थांब. पकड बॅटरी, पकड. मोबाईल भिजलो नाही ना?
नाही.
जातो खरं अंड्याच्या ह्याच्यात. हे बघ, चावली बघ.
अरे अरे, पकडला.
दे बॅटरी, सोडतो तो.
आतापर्यंत 4 कुर्ले आणि एक बारका मासा मिळाले.
ठीक आहे, बॅटरी पकड. हा
मासा आहे बघा एवढा मोठा, मिळतो का माहीत नाही.
शी, शी, शी. अरे मोठं होतो रे.
काय रे पण काढून गेलो ना रे. कारण का माझी तुका ऐक ना, आता तर माझ्या बॅटरी आयफोन घे आणि ह्या म्हणून परिणाम अशी हा माझी, पण ती बॅटरी डोक्याची नाही ना रे, त्यामुळे फसला.
हा. हा.
कळना तुका दोन्ही हात फसत ना रे. एका हातानं औषध घ्यावं लागून मासा धरलाय ना वर इलेलो ना,
सुटलो हातात ना तो. होय पडलो, पडताना दिसलो वर.
पण एका हातानं कोण हाय करणार मासा गावता तुका धरू का काय इच्छा भरला रे मासे. चान्स हा, फुल चान्स हा. काय काय ना आम्ही लेट लेट बाहेर पडतो, कळला काय?
हा.
उशिरा आपण कसा काळोख पटना येणार ना रे, लेट असला पाटणा कोणतरी ते फोडे गावणार ऐकलं का?
हा.
हय आता गावते ऐकलं वर.
तर मित्रांनो फायनली कुर्ल्या मिळाल्या, तुम्ही बघितल्या किती मिळाल्या काय मिळाल्या यापेक्षा तो जो अनुभव असतो कुर्ल्या पकडण्याचा तो एक नंबर असतो. खूप मजा आली. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करून बाजूलाच बेल आयकॉनचं बटन आहे, घंटेचं बटन आहे, ते प्रेस करा, जेणेकरून अशाच कोकणातील नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.